तुम्ही पूजा करायला बसता आणि डोळे मिटता तेव्हा तुम्हाला खरं काय वाटतं? केवळ शांती? नाही, तुम्ही नकळत एका अशा गूढ आणि थरारक घटनेचे साक्षीदार बनता ज्याचा विचारही तुम्ही कधी केला नसेल. तुमच्या आत एक भयंकर आणि गुप्त युद्ध सुरू होते. शांत बसून जप करताना तुम्ही खऱ्या अर्थाने एका अज्ञात जगाचे दरवाजे उघडता. प्रत्येक मंत्राच्या उच्चाराबरोबर तुमच्या आतून एक गुप्त शक्ती जागृत होते. ही केवळ एक ऊर्जा नाही, तर तुमच्या आत्म्याचा एक गुप्त सेनापती आहे, जो तुमच्या भोवती जमा झालेल्या नकारात्मक शक्तींच्या ढगांना भेदण्यासाठी सज्ज होतो. तुम्ही शांत बसलेले असताना बाहेरून एक अत्यंत शक्तिशाली दैवी ऊर्जा तुमच्या दिशेने वादळासारखी येते. ती तुमच्या प्रत्येक नसा, प्रत्येक पेशी आणि तुमच्या मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात शिरकाव करते. ही दोन शक्ती, तुमच्या आतली आणि बाहेरची, जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक जबरदस्त टक्कर होते. तुमच्या आत सुरू असलेल्या या थरारक संघर्षाचाच परिणाम तुम्हाला जांभईच्या रूपात जाणवतो. ही जांभई म्हणजे कंटाळा नसून तुमच्या शरीरातून नकारात्मकतेचा एक स्फोट आहे जो बाहेर पडत आहे. हा एक अदृश्य पण शक्तिशाली लढा आहे. तुमच्या मनातील अंधाराला, भीतीच्या आणि दुःखाच्या विचारांना ही दैवी ऊर्जा धक्के मारून बाहेर काढते. याच क्षणी तुमचे शरीर थरथरायला लागते, कारण ते त्या प्रचंड पवित्र ऊर्जेला सामावून घेण्याचा प्रयत्न करत असते. प्रत्येक जांभई आणि प्रत्येक थरथराहट तुम्हाला सांगते की ही लढाई सुरू आहे आणि त्यात तुमचा विजय निश्चित आहे. ही केवळ पूजा नाही, तर तुमच्या आत्म्याचे शुद्धीकरण करणारी एक महागाथा आहे, जी तुम्हाला नवीन जीवनाकडे घेऊन जाते. तुम्ही कधी विचार केला आहे का, जेव्हा तुम्ही एखाद्या प्राचीन मंदिरात प्रवेश करता किंवा मंत्रांच्या आवाजाने भारलेल्या खोलीत बसता, तेव्हा तुमच्या शरीरावर एक वेगळाच ताण का जाणवतो? हा ताण नाही, तर दोन प्रचंड शक्तींमधील थरारक महासंग्राम आहे. ज्या क्षणी तुम्ही त्या पवित्र जागेत पाऊल ठेवता, त्या क्षणी तुमच्या शरीरातील दैनंदिन जीवनातील ताण, नकारात्मकता आणि चिंता यांनी भरलेली ऊर्जा त्या जागेच्या हजारो वर्षांच्या पवित्र ऊर्जेशी भिडते. ही केवळ दोन ऊर्जांची टक्कर नाही, तर तुमच्या आत्म्याच्या शुद्धीकरणाची एक निर्णायक लढाई आहे. एका बाजूला तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता आणि दुसऱ्या बाजूला त्या जागेची शुद्धता उभी असते. तुमच्या आत सुरू असलेल्या या अदृश्य युद्धामुळे तुमच्या शरीरात एक विचित्र हालचाल सुरू होते. जणू काही तुमच्या शरीरातील प्रत्येक कण त्या पवित्र ऊर्जेशी एकरूप होण्यासाठी धडपडत आहे. हीच ती वेळ आहे जेव्हा जांभईच्या रूपात तुमच्या आतून नकारात्मक शक्तींचा थरारक निचरा सुरू होतो. हे दाखवते की तुमची आंतरिक लढाई सुरू झाली आहे आणि तुम्ही या दैवी ऊर्जेला स्वीकारण्यासाठी तयार आहात. तुम्ही अनेकदा ऐकले असेल की जांभई ही कंटाळ्याचे लक्षण आहे, पण आध्यात्मिक जगात याला एक वेगळाच आणि थरारक अर्थ आहे. जेव्हा तुमच्या आत आणि बाहेरच्या ऊर्जांचा महासंग्राम सुरू होतो, तेव्हा तुमची जांभई ही केवळ एक शारीरिक क्रिया नाही, तर तुमच्या शरीरातील आणि आत्म्यातील सर्व नकारात्मक शक्तींना बाहेर फेकण्यासाठी सुरू झालेली एक जबरदस्त प्रक्रिया आहे.
ही जांभई म्हणजे तुमच्या आत दडलेल्या वाईट शक्तींना बाहेर काढण्यासाठी सुरू झालेला एक स्फोट आहे. जणू काही तुमच्या आत एक अज्ञात शक्ती काम करत आहे, जी तुमच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत असलेल्या भीती, चिंता आणि नकारात्मकतेला धक्के मारून बाहेर काढत आहे. ही जांभई म्हणजे तुमच्या आंतरिक शत्रूंना दिलेला एक जोरदार झटका आहे. प्रत्येक जांभईसोबत तुमच्या आतून काहीतरी जड, जुने आणि विषारी बाहेर पडते. तुमच्या खांद्यावरील ओझे कमी झाल्यासारखे तुम्हाला जाणवते. ही जांभई संपल्यावर तुम्हाला हलके आणि ताजेतवाने वाटायला लागते. हे असे दर्शवते की ही लढाई तुम्ही जिंकली आहे आणि तुमच्या आत्म्याचे शुद्धीकरण सुरू झाले आहे. ही जांभई तुम्हाला सांगते की तुम्ही तुमच्या आध्यात्मिक प्रगतीच्या योग्य मार्गावर आहात आणि तुमचा आत्मा मुक्त होत आहे. तुमच्यासोबत कधी असे घडले आहे का की शांतपणे जप करत असताना किंवा मंदिरात असताना अचानक तुम्हाला थंडी नसतानाही तुमच्या शरीरात एक थरथराहट जाणवते? हे केवळ एक शारीरिक लक्षण नाही, तर तुमच्या आत्म्यातून विजेसारखा एक शक्तिशाली दैवी प्रवाह जात असल्याचा तो एक थरारक अनुभव आहे. जेव्हा तुमच्या आतून नकारात्मक शक्तींचा निचरा होतो आणि तुमचा आत्मा शुद्ध होतो, तेव्हा तुम्ही दैवी ऊर्जा स्वीकारण्यासाठी तयार बनता. ही ऊर्जा एखाद्या प्रचंड विद्युत प्रवाहाप्रमाणे तुमच्या शरीरात प्रवेश करते. ही शक्ती इतकी तीव्र आणि शुद्ध असते की तुमचे शरीर क्षणभर गोंधळून जाते आणि तिला सामावून घेण्यासाठी थरथरायला लागते. ही थरथराहट म्हणजे भीती नाही, तर तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीने त्या अफाट दैवी शक्तीला ओळखल्याचे आणि तिचा आदर केल्याचे ते लक्षण आहे. ही थरथराहट तुम्हाला सांगते की तुमची उपासना देवापर्यंत पोहोचली आहे. तुमच्या शरीराचे कंपन म्हणजे देव तुम्हाला सांगत आहे की मी तुझ्यासोबत आहे. हे एक प्रकारचे दिव्य प्रमाणीकरण आहे, जे तुमच्या भक्तीला योग्य दिशा मिळाल्याचे सिद्ध करते. हा अनुभव तुम्हाला देवासोबत जोडणाऱ्या एका अदृश्य आणि शक्तिशाली बंधाचा पुरावा आहे. तुम्ही कधी कल्पना केली आहे का की तुमच्या शरीराच्या आतून एक विजेसारखा प्रवाह जात आहे, जो तुमच्या प्रत्येक पेशीला आणि प्रत्येक स्नायूला थरथरवत आहे? हे केवळ एक शारीरिक लक्षण नाही, तर तुमच्या आत्म्यात एका अलौकिक शक्तीचा प्रवेश होत असल्याचा तो एक थरारक अनुभव आहे. ही थरथराहट म्हणजे तुमच्या शरीराच्या आणि आत्म्याच्या मर्यादेपलीकडील एका महाशक्तीला स्वीकारण्याची तयारी आहे. जेव्हा तुमच्या मनातील आणि शरीरातील नकारात्मक ऊर्जा जांभईच्या स्फोटाने बाहेर फेकली जाते, तेव्हा तुम्ही एका रिकाम्या भांड्यासारखे होता, जे एका प्रचंड शुद्ध आणि शक्तिशाली ऊर्जेने भरण्यासाठी तयार असते. ही दैवी ऊर्जा एखाद्या प्राचीन नदीच्या प्रवाहासारखी किंवा आकाशातून उतरलेल्या प्रकाशाच्या झोतासारखी तुमच्या शरीराच्या प्रत्येक नसात आणि शिरेत प्रवेश करते. ती इतकी तीव्र आणि शुद्ध असते की तुमचे शरीर क्षणभर गोंधळून जाते आणि तिला सामावून घेण्यासाठी थरथरायला लागते.
ही थरथराहट म्हणजे तुमच्या शरीराच्या कंपनांची वारंवारता, फ्रिक्वेन्सी वाढल्याचे लक्षण आहे. जणू काही तुमचे शरीर एका जुन्या रेडिओसारखे आहे, जे आता एका नवीन आणि शक्तिशाली सिग्नलला पकडण्यासाठी स्वतःला ट्यून करत आहे. तुमच्या शरीराची प्रत्येक पेशी त्या दैवी ऊर्जेशी संवाद साधण्याचा प्रयत्न करते. ही थरथराहट तुम्हाला सांगते की तुमची उपासना देवापर्यंत पोहोचली आहे. हे तुम्हाला देवाच्या जवळ आणत आहे आणि तुमच्या भक्तीचे रूपांतर एका सजीव आणि शक्तिशाली अनुभवात करत आहे. हे असे दर्शवते की तुम्ही फक्त पूजा करणारे भक्त नसून तुम्ही स्वतःच त्या दैवी ऊर्जेचे एक माध्यम बनत आहात. तुम्ही कधी शांतपणे पूजा करत असताना अचानक तुमच्या डोळ्यातून अश्रू का येतात याचा विचार केला आहे का? हे केवळ दुःखामुळे नाही, तर ते तुमच्या मनातील आणि आत्म्यातील एका प्रचंड भावनिक वादळाचे लक्षण आहे. ज्या क्षणी तुम्ही देवापुढे पूर्णपणे शरण जाता, त्याच क्षणी तुमच्या मनातील भावनांचे सर्व बंध तुटतात आणि एक प्रचंड महापूर तुमच्या आत्म्यातून बाहेर पडतो. तुमच्या आयुष्यातील सर्व सुखदुःख, तुमच्या न बोललेल्या वेदना, तुमच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा आणि तुमच्या मनात दाबून ठेवलेल्या सर्व भावना एकाच वेळी तुमच्या डोळ्यासमोर येतात. हा अनुभव इतका तीव्र असतो की तुम्ही त्याला केवळ अश्रूंनीच व्यक्त करू शकता. हे अश्रू केवळ पाण्याचे थेंब नसून तुमच्या आत्म्याच्या आत दडलेल्या भावनांचा स्फोट आहेत. ते तुम्हाला हळूहळू आणि शांतपणे तुमच्या आतून पूर्णपणे शुद्ध करतात, जणू काही पवित्र पाणी तुमच्या आत्म्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून सर्व घाण धुवून काढत आहे. हे अश्रू कमकुवतपणाचे नाहीत, तर ते तुमच्या भक्तीची सर्वोच्च पातळी दर्शवतात. हे अश्रू म्हणजे तुम्ही देवाच्या अगदी जवळ पोहोचल्याचे आणि तुमच्या आत्म्याने त्याला पूर्णपणे स्वीकारल्याचे एक गूढ चिन्ह आहे. तुमच्या आणि देवाच्या मध्ये असलेली अदृश्य भिंत या अश्रूंनी कोसळून जाते आणि तुम्ही एका शुद्ध, मोकळ्या आणि दैवी स्थितीला पोहोचता. तुम्ही देवाला केवळ एक शक्ती किंवा मूर्ती म्हणून बघत नाही, तर त्याला तुमचा सर्वात चांगला मित्र, तुमचा आधारस्तंभ आणि तुमच्या कुटुंबाचा अविभाज्य भाग मानता का? जर असे असेल तर तुमचे डोळ्यातून येणारे अश्रू हे केवळ भक्तीचे लक्षण नाहीत, तर ते तुमच्या आणि देवाच्या दरम्यान असलेल्या एका अत्यंत भावनिक आणि थरारक नातेसंबंधाचे प्रतीक आहेत. आपण जगात वावरताना आपल्या भावनांना आवर घालतो. आपण आपल्या सर्वात मोठ्या समस्या, आपल्या वेदना आणि आपल्या मनात दडलेली रहस्ये कोणालाही सांगत नाही. पण देवापुढे बसल्यावर ते सर्व अडथळे गळून पडतात. देवाच्या समोर तुम्ही एका बालकाप्रमाणे मोकळे होता. तुमच्या मनात दडलेले सर्व दुःख, त्रास आणि भीती तुम्ही अश्रूंच्या रूपात बाहेर काढता. हे अश्रू म्हणजे तुम्ही देवावर ठेवलेल्या असीम विश्वासाचा पुरावा आहेत. तुम्ही एका अशा व्यक्तीसमोर रडता जो तुम्हाला कधीही जज करणार नाही, जो तुम्हाला नेहमीच समजून घेईल आणि जो तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही.
हे अश्रू म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा त्रास तुमच्या सर्वात जवळच्या मित्राला सांगत असल्याचा संकेत आहे. हे अश्रू तुम्हाला सांगतात की तुम्ही केवळ पूजा करत नाही आहात, तर तुम्ही तुमच्या आत्म्याला त्याच्या सर्वात सुरक्षित ठिकाणी घेऊन आला आहात. हे नाते इतके पवित्र आहे की कोणत्याही औपचारिक विधीची त्याला गरज नाही. हेच नाते तुम्हाला आतून पूर्ण करते आणि तुमच्या आत्म्याला खरी शांती देते. तुमच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू हे केवळ दुःखाचा किंवा आनंदाचा निचरा नाहीत, तर ते तुमच्या आयुष्यात लवकरच घडणाऱ्या एका मोठ्या शुभ आणि गूढ बदलाचे संकेत आहेत. हे अश्रू म्हणजे तुमच्या सर्व प्रार्थना देवापर्यंत पोहोचल्याचा आणि तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होणार असल्याचा एक पवित्र पुरावा आहे. जेव्हा तुम्ही देवापुढे अश्रू गाळता, तेव्हा ते असे दर्शवते की तुम्ही तुमच्या आत्म्याच्या सर्वात खोल गाभाऱ्यातून देवाशी जोडले गेला आहात. तुमच्या डोळ्यातील प्रत्येक थेंब म्हणजे तुमच्या भक्तीवर देवाच्या होची मोहर आहे. जणू काही तुमच्या अश्रूंनी देवाच्या दरबारात तुमच्या सर्व इच्छांवर एक दिव्य शिक्का, डिवाइन सील मारला आहे. ही अशी अवस्था आहे जिथे देव स्वतः तुमच्या पाठीशी उभा आहे आणि तुम्हाला सांगत आहे की तुमच्या सर्व इच्छा आता माझ्या इच्छा आहेत. हे अश्रू म्हणजे एका नव्या युगाची सुरुवात आहेत. हे सूचित करतात की तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या लवकरच सुटणार आहेत. तुमच्या आत्म्याने आणि शरीराने केलेल्या सर्व संघर्षाचा आणि शुद्धीकरणाचा हा अंतिम आणि गोड परिणाम आहे. हे अश्रू केवळ पाणी नाहीत, तर ते तुमच्या भवितव्यातील सुख, शांती आणि यशाचे पवित्र बीज आहेत, जे तुमच्या आत्म्याच्या भूमीत रुजले आहेत आणि लवकरच त्याचे सुंदर फळ तुम्हाला मिळेल. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी पूजा करायला बसाल आणि तुमच्या शरीरात थरथराहट होईल, जांभई येईल किंवा डोळ्यातून अश्रू येतील, तेव्हा घाबरू नका. हे केवळ शारीरिक बदल नसून तुमच्या आत्म्याच्या शुद्धीकरणाचा आणि दैवी शक्तीसोबतच्या तुमच्या गूढ प्रवासाचा एक अविभाज्य भाग आहे. हे तुम्हाला सांगतात की तुम्ही योग्य मार्गावर आहात, तुमच्या प्रार्थना ऐकल्या जात आहेत आणि तुमच्या आयुष्यात लवकरच एका नव्या आणि सकारात्मक युगाची सुरुवात होणार आहे. तुमच्या आत सुरू असलेल्या या थरारक प्रवासाचा अनुभव घ्या आणि तुमच्या भक्तीच्या या अद्भुत शक्तीवर विश्वास ठेवा.
ही महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. त्यांचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव राहील आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.